डिक्लेअर झाल्यानंतर आज बघायला गेलं का राष्ट्रवादी म्हणजे विरोधी पक्षाने काय केलं, त्यांचे उमेदवार डिक्लेअर केले आणि भाजपाशी युती करायची आहे, युती करायची, युती करायची. तुम्ही तुमचे उमेदवार डिक्लेअर करता आणि नंतर भाजपाला तुम्ही म्हणता का युती करायची आहे. तुम्ही कुठल्या बेसवर बोलता? तुमच्यासाठी फक्त आमच्या वरपर फिरण्यासाठी युती करायची आहे काय? मी स्पष्ट बोलतो, कुणाला काय राग येईल काय येईल मला काय घेणं नाही, कारण मी जे आहे ते स्वतःच्या हिमतीवर आहे, मी भाजपच्या पक्षावर आहे, कारण ते माझे संस्कार आहेत. कारण हिंदू आपण हे करतोय ते आपल्या हिंदुस्थानासाठी, हिंदुत्वासाठी करतोय, त्यामुळे काय गरज नाही त्यांच्याशी. कारण ही युती जी आहे ती अशी होत नसते, होत नसते का ती म्हणजे किती प्रयत्न केले ते असं होत नाही, प्रयत्न करून होत नाही. ती नैसर्गिक युती आहे, ती होणार, ती ठरलेली आहे. त्यामुळे आपण बाळासाहेब ठाकरे असतील, अटल बिहारी वाजपेयी असतील, त्यांच्यापासून ही युती फिक्स आहे. RPI असतो, आपल्या सोबत असतो, नेहमी असतो. आज बघायला गेलं एक महिना त्यांच्याकडनं आपण बघतोय का आम्हाला विकास करायचा आहे, विकास करायचा आहे, विकास करायचा आहे. तुमचा इतके दिवस विकास गेलेला कुठं का तुम्हाला आता एक महिना निवडणूक आल्यानंतर तुम्हाला तुमचा विकास करायचा आहे. आणि विकास कधी करायचा आहे तर निवडून आल्यानंतर करायचा आहे. आता आपण बघायला गेलो भारत सरकार, केंद्र सरकारच्या माध्यमातून एवढ्या योजना आहेत का त्या योजनांसाठी कुठला पद लागत नाही, कुठला आपल्याकडे कुठला हे लागत नाहीये. तो आपलं काम करत असेल तो कुठल्याही पदावर असो, कुठलेही हे असो, ते आपण करू शकतो. का बाबा पदच भेटल्यानंतर आम्ही 7 तारखेला निवडून आल्यानंतर 8 तारखेला आम्ही विकास करू. हा कसला विकास आहे तुमचा का तुम्हाला 8 तारखेला बघायला भेटेल? आज बघायला गेले आमचे सन्माननीय जे दोन्ही उमेदवार आहेत, आज नरेशदादा पाटील यांच्या माध्यमातून असो किंवा भाई शिंदे यांच्या माध्यमातून असो, आपण बघायला गेलो ही ग्राउंड लेवलची माणसं आहेत. ही 365 दिवस ही कायमस्वरूपी आपल्या संपर्कात असतात, सगळ्यांच्या सुखदुःखात असतात, कुणाच्या वाढदिवसाला असतात, कुणाच्या लग्न कार्याला असतात. म्हणजे कोण उत्तर कार्य असो, दिवस असो, एखादा माणूस दुर्घटना घडली तर त्या घरी 3 वेळा जातात ते. पण आज बघायला गेलो का समोरचे जे उमेदवार आहेत, आज एक महिन्यापासून आता एखादा माझा मित्र आहे, मित्राचा बर्थडे झाला 35वा, त्याचा बर्थडे सेलिब्रेट करायला गेलो, त्याला मी हसत हसत बोललो, काय रे तुका आता 34 वर्षी जन्म घेतलास का काय, का 35 वर्षी तुझा बर्थडे सेलिब्रेट करायला आले, इतके वर्ष तुला विश पण नाही केला. तो हसत बोलला आता त्यांना आमची गरज आहे म्हणून ते आज यायला आले. हेच लोकांना समजत आहे, कारण हे जे आहेत ते एक महिना तुम्हाला दाखवणार आहेत का बाबा आम्ही काय करतो, एक महिन्यानंतर तुम्हाला दिसणार सुद्धा नाहीये, एवढं सांगतो. पण हे जे आमचे उमेदवार आहेत 365 दिवस लोकांच्या संपर्कात असणारी लोक आहेत. तुम्ही कधी पण त्यांना 24 तासात कधी पण फोन करा, कधी पण त्यांना हे करा, ते नेहमी तुमच्या संपर्कात असणार आहेत. त्यामुळे आपण काय करायचं, आता तर मोठ्या बाता मारतात आम्ही हे करू, आम्ही ते करू, कुठं हे करतात, पण लोक आता सुशिक्षित झाले आहेत. लोक असं त्यांच्या भुला थापांना हे घालत नाहीयेत का बा असं झालं का हे होईल, थोडंफार लोक त्यांना हे करतात, ठीक आहे बाबा असं आहे. त्यांना तर काय गावात त्यांना लोक पण भेटत नाही आहेत त्यांना हाताशी धरायला. आज बघायला गेलं आपली पूर्ण टीम तयार आहे. प्रत्येक गावात प्रत्येक आज 90% 80% लोक आपले काम, 80-90% लोक आपले काम करत आहेत, पण त्यांना लोक शोधायला लागतात. काय शोधायला लागतात? कारण ते लोकांच्या संपर्कात नाही आहेत. ते आता एक महिन्यापूर्वी संपर्कात आलेत, याच्यानंतर दिसणार पण नाही आहेत. म्हणून आपले जे उमेदवार आहेत, आता रेश्माताई असो, भाई साहेब असेल, तसंच रोहिणीताई एरम असतील, या सुशिक्षित उमेदवार आहेत आणि आपल्या जनसंपर्कात लोकांच्या संपर्कात येणारे उमेदवार आहेत सगळे. त्याच्यामुळे आपल्याला येणाऱ्या 5 तारखेला त्यांना शिवसेना या बटनावर चिन्हावरती आपण हे देऊन वोटिंग करून त्यांना बहुसंख्येने निवडून द्यायचं, म्हणजे आपण निवडून येणारच आहोत, त्याबद्दल काय हे नाहीये. पण असं त्यांना ज्या फरकाने अंतराने आपल्याला जिंकायचं आहे तो पुढच्या वेळी त्यांना काही गोष्टी करताना विचार करायला लागेल की बाबा आपण काय करतोय, काय केलं, म्हणजे त्यांचं जे आहे ते पूर्ण फेल झालं पाहिजे. या हिशोबात सर्वांनी प्रत्येकाने प्रत्येकाच्या गावामध्ये मेहनत करा. हे जे 15 दिवस आहेत हे खास आपल्यासाठी महत्वाचे आहेत. प्रत्येकाने दिवसाचं रात्र करा आणि आपल्या उमेदवारांना बहुमताने विजय करा, एवढंच तुम्हाला आवाहन करतो. जय.